मंत्री एकनाथ सा- एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त निलेश मोरे साहेब यांनी आपल्याला सर्व नगरपालिकेंना, अठरा नगरपालिका शाळेतील स- मुख्याध्यापकांना खुर्च्याचं वाटप केलं आहे. त्याबद्दल आम्ही शिक्षण मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. पालिकेतील शाळेतील अ, ज्या काही गरजा आहेत, यामध्ये शिक्षकांच्या स्वतः ऑफिसमध्ये असणाऱ्या खुर्च्या असतील किंवा विविध साहित्य असेल, याचं वाटप आपले मोरे साहेबांच्या अ, साहेबांनी केलेलं आहे. नगरपालिका शाळेतील सर्व अठरा शाळेतील अ, शिक्षकांना, अ, मुख्याध्यापकांना या खुर्च्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सातारमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन सातारचे शहर प्रमुख श्री निलेशजी मोरे साहेब यांच्या अ, नियोजनाखाली करण्यात आलेलं आहे. आज सातारमध्ये सातारमध्ये ज्या नगरपालिकेच्या अंडर अठरा शाळा येतात, त्या अठरा शाळांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकी शाळांना पाच खुर्च्यांचं वाटप निलेश मोरे यांच्या हातून झालेलं आहे. त्याच्यानंतर सातारा जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे निलेशजी मोरे यांच्याकडून रुग्णांना मोफत जेवण वाटप करण्यात आलेले आहे. तसेच रिमांड होम येथे निलेशजी मोरे यांच्याकडून वीस खुर्च्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. मातोश्री वृद्धाश्रम येथे गाद्या व उशी असं वाटप आमचे शहर स- उप शहर संघटक किरणजी कांबळे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. तसेच मतिमंद मुलांची शाळा तिथे सॅनिटरी पॅन व डायपर असं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर आज सातारा शिवसेनेतर्फे आमचे लाडके, सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सातारा शिवसेना, सातारा शहर, सातारा जिल्हा यांच्याकडून आम्ही सर्वजण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो.